समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांकडे सर्व प्रकारचे कलागुण असतात. त्या गुणांची जाणीव त्या शिक्षकांना असते. त्यामुळेच बालवयात ते शिक्षक विद्यार्थ्यांवर संस्कार करतात. ते संस्कार विद्यार्थ्यांना भावी जीवनात मार्गदर्शक ठरतात, असं प्रतिपादन प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे यांनी व्यक्त केलं आहे. सिद्धेश्वर कुरोली केंद्र समूहाचा बालानंद मेळावा वडूज येथील वेदमंगल कार्यालयात पार पडला. त्या मेळावा उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव, संचालक शहाजी खाडे, सरचिटणीस उमेश पाटील, खटाव पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी सोनाली विभुते, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, चंद्रकांत सुतार, कुरोलीच्या सरपंच शीतल देशमुख, डॉक्टर शुभांगी गलंडे, अश्विनी बनसोडे, प्राजक्ता देशमुख, मोहिनी देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. या बालानंद मेळाव्यात कुरोली, वरुड, कुमठे, धकटवाडी, जाधववस्ती, लांडेखेल, रानमळा आणि लोणी या शाळांनी सहभाग नोंदवला. या मेळाव्यात पहिल्या सत्रात फनी गेम्स कार्यक्रम संपन्न होऊन मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उपस्थित मान्यवरांचा आणि विद्यार्थी गुणगौरव सत्कार समारंभ कार्यक्रम झाला. दुपारच्या सत्रात सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. या मेळाव्याला खटाव पंचायत समितीचे माजी सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, शिक्षक समिती तालुका अध्यक्ष आबासो जाधव, शिक्षक संघ तालुकाध्यक्ष प्रमोद खाडे, जयकर खाडे, प्रशांत जाधव, शिवाजी खाडे, विजय खाडे, नितीन घनवट, नवनाथ कनसे, रमजान इनामदार, हर्षल पवार, पंकज मेहता आदींनी भेटी दिल्या. तर मेळावा यशस्वीतेसाठी प्रताप पाटोळे, माधव मदने, दिलीप देशमुख, संतोष ओंबासे आणि तसेच सर्व केंद्राचे केंद्रप्रमुख, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, उपशिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचे मोलाचं सहकार्य लाभलं. या मेळाव्याला सर्व शाळांचे शिक्षक, विद्यार्थी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. मेळाव्याचं सूत्रसंचालन जगन्नाथ विभुते, गोरख पवार यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक जगन्नाथ खाडे यांनी मानले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
हिंदुस्तानी नाम हमारा है, सबसे प्यारा देश हमारा है. हिंदुस्तानी नाम हमारा है, सबसे प्यारा देश हमारा है. से रहेंगे हम.
बाबू, बाबू, बा.
त्याची करू नको. होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती.
उत्तम उदाहरण म्हणजेच आपला देश. विविध भाषा, धर्म, संस्कृतीने समृद्ध असलेल्या या देशात जे प्रांतिक भाषिक वाद आहेत, हे आपल्या देशाच्या एकतेवर लागलेला कलंक आहे. या सर्व भावना बाजूला करून मानवता हाच खरा धर्म असे मानून जर प्रत्येकाने एकमेकांच्या धर्माचा, जातीचा, भाषेचा आदर केला तर आपला देश जगात संस्कृतीची खाण म्हणून ओळखला जाईल. याच धर्तीवर आपल्यासमोर एक छोटीशी नाट्यछटा सादर करायला येत आहे जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया.
बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा पहिल्यांदा, मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, स्लो मोशन झाले पहिल्यांदा पहिल्यांदा. बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा तवा पहिल्यांदा, आर आर मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, सगळीकडे स्लो मोशन झाले पहिल्यांदा पहिल्यांदा.
सांगा ना मग मग माझ्या भलताच फिरू नको.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.